आपल्या हक्काच्या गिर क्रांती या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.
नमस्कार गोपालक मंडळी, गिर क्रांती चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मी डॉक्टर गणेश घुसळे. आज दिनांक 31 डिसेंबर 2025. तर आज आपल्या भैरवनाथ डेअरी फार्मवर 12 गायींचा लॉट विक्रीसाठी उपलब्ध झालेला आहे. तरी आपण त्यांचे क्रमवारी किमती तसेच त्यांच्याविषयी डिटेल माहिती जाणून घेणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर एक नंबरच्या गायीपासून सुरुवात करू. आजच्या लॉटमधील एक नंबरची गाय आहे. गाय दुसऱ्या वेतामध्ये आहे. तिला खाली कालवड झालेली आहे. जणून चौथा दिवस आहे. दोन टाइम असं मिळून तिला 10+ दूध आहे. आपण फार्मवर येऊन स्वतः मिल्किंग करून घेऊ शकता. तर तिची किंमत आपण 60-65 सांगतोय, पण 55,000 रुपयाला तिचा फायनल व्यवहार होईल. दोन नंबरची गाय आहे, तर ही सेकंड लॅक्टेशनमध्ये जणण्यासाठी हिला एक 10 ते 12 दिवस वेळ आहे. मिल्क कॅपॅसिटी तिची 12 लिटरपर्यंत आहे. एकदम शांत स्वभावाची गाय आहे. तिची किंमत आपण 70-75 सांगतोय, पण 65,000 रुपयाला तिचा फायनल व्यवहार होईल. तर 65,000 रुपयाला तिचा फायनल व्यवहार होईल. काबरा गिरमध्ये गाय आहे, सेकंड लॅक्टेशनमध्ये. तर तीन नंबरची गाय आहे, ही पण सेकंड लॅक्टेशनमध्ये. हिला जाणण्यासाठी एक 8 दिवस वेळ आहे. तिची मिल्क कॅपॅसिटी 12 लिटर प्लस राहील. ही पण एकदम शांत स्वभावाची गाय आहे. तिचे पण आपण 65-70 सांगतोय, पण 61,000 रुपयाला तिचा फायनल व्यवहार होईल. ही चार नंबरची गाय आहे, ही पण दुसऱ्या वेतामध्ये सेकंड लॅक्टेशन. जणण्यासाठी एक 12 ते 15 दिवस वेळ आहे तिला. ही पण गाय एकदम शांत आहे. मिल्क कॅपॅसिटी हिची पण 12 ते 14 लिटर पर्यंत राहील. मोठ्या मापाची गाय. चल. तिची किंमत आपण 75-80 सांगतोय, पण 71,000 रुपयाला तिचा फायनल व्यवहार होईल. ही पाच नंबरची गाय आहे, ही पण दुसऱ्या वेतामध्ये. घरगुती दूध खाण्यासाठी एक 8 ते 10 लिटर पर्यंत हिची मिल्क कॅपॅसिटी. तर जणण्यासाठी तिला एक 10 ते 12 दिवस वेळ आहे. तर तिची किंमत आपण 55-60 हजार रुपये सांगतोय, पण 51,000ला तिचा फायनल व्यवहार होईल. ही पण एकदम शांत आहे स्वभावाला.
51,000ला तिचा फायनल व्यवहार होईल. ही 6 नंबरची गाय आहे. हिला पण जाणण्यासाठी एक 15 दिवस वेळ आहे. ही पण एकदम शांत आहे स्वभावाला. सेकंड लॅक्टेशनमध्ये दुसऱ्या वेताला मोठ्या मापाची आहे. हिचं पण मिल्क कॅपॅसिटी 10 ते 12 लिटरपर्यंत राहील. तिची किंमत आपण 65-70 सांगतोय, पण 61,000 रुपयाला तिचा फायनल व्यवहार होईल. चल, 61,000 रुपयाला तिचा फायनल व्यवहार होईल. ही 7 नंबरची गाय आहे. ही पण दुसऱ्या वेतामध्ये सेकंड लॅक्टेशन मोठ्या मापाची आहे. मिल्क कॅपॅसिटीची 12 ते 14 लिटर आहे आणि जन्यासाठी जवळपास हिला 20 ते 25 दिवस वेळ आहे. स्वभावाला पण एकदम शांत आहे. 20 ते 25 दिवस वेळ असल्यामुळे तिची आपण 80-85 सांगतोय, पण 75,000 रुपयाला तिचा फायनल व्यवहार होईल. फुल मोठ्या मापाची गाय आहे. लाल कलरमध्ये पाहू शकता तिच्या माथा कान प्युअर क्वालिटीमध्ये 14 लिटर मिल्क कॅपॅसिटीची गाय आहे. ही 8 नंबरची गाय आहे. ही तिसऱ्या वेतामध्ये जन्यासाठी तिला एक 5 ते 6 दिवस वेळ आहे. मिल्क कॅपॅसिटी तिची पण एक 10 ते 12 लिटर राहील. तिची किंमत आपण 65-70 सांगतोय, पण 61,000 रुपयाला तिचा फायनल व्यवहार होईल. ही पण गाय एकदम शांत आहे स्वभावाला. 61,000 रुपयाला तिचा फायनल व्यवहार होईल. ही 9 नंबरची गाय आहे. हिला पण जाणण्यासाठी एक 8-10 दिवस वेळ आहे. तिची पण मिल्क कॅपॅसिटी 10 लिटर प्लस राहील. सेकंड लॅक्टेशनमध्ये दुसऱ्या वेताला तिची किंमत आपण 60-65 सांगतोय, 55,000ला तिचा फायनल व्यवहार होईल. ही 10 नंबरची गाय आहे. ही पण सेकंड लॅक्टेशनमध्ये दुसऱ्या वेताला जन्यासाठी जवळपास हिला 20 ते 25 दिवस वेळ आहे. हिची पण किंमत आपण 60-65 सांगतोय, पण 55,000ला तिचा फायनल व्यवहार होईल. ही 11 नंबरची गाय, हिला जाण्यासाठी 4-5 दिवस वेळ आहे. मोठ्या मापाची मिल्क कॅपॅसिटी 12 ते 14 लिटर राहील. एकदम शांत आहे ती पण स्वभावाला. तिची किंमत आपण 70-75 सांगतोय, पण 65,000 रुपयाला तिचा फायनल व्यवहार होईल. एकदम शांत आहे, पाहू शकता.
ही 12 नंबरची गाय आहे. ही तिसऱ्या वेतामध्ये आहे. जाण्याला तिला जवळपास 20-25 दिवस वेळ आहे. तिची किंमत आपण 70-75 सांगतोय, पण 65,000 रुपयाला तिचा पण फायनल व्यवहार आहे. मोठ्या बापाची गाय आहे. 14 लिटर मिल्क कॅपॅसिटी आहे तिची. आजच्या लॉटमधील सर्व गायींचे रेट तसे डिटेल माहिती आपण जाणून घेतलेली आहे. तरी गाई खरेदीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करायचा आहे व गाई खरेदी करायची. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला यापुढील लॉटचे व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय गोमाता, जय गिरक्रांती.